तर बाळांनो, आज आपण बघतोय शब्दसिद्धी. बऱ्याच मुलांनी म्हटलं की शब्दसिद्धी म्हणजे काय आणि मग ते प्रत्ययघटित, उपसर्गघटित, अभ्यस्त वगैरे शब्द ओळखायचे कसे. ठीक आहे, तर आपण या भागामध्ये आपण बघायचं आहे की शब्दसिद्धी म्हणजे काय आणि त्याचे प्रत्ययघटित शब्द आणि उपसर्गघटित शब्द ओळखायचे कसे. ठीक आहे, तर पहा बाळांनो, आपल्या मनात जे काही विचार असतात, भावना असतात, कल्पना असतात, मग त्या व्यक्त करतो आपण. मग त्या व्यक्त करत असताना वाक्यामध्ये काही शब्द वापरतो, म्हणजे मूळचे मराठी शब्द त्याला काहीतरी आपण प्रत्यय लावतो किंवा उपसर्ग. आता प्रत्ययाचा अर्थ आहे आपण शब्दाच्या नंतर लावतो तो भाग, आणि उपसर्गाचा अर्थ मूळ शब्दाच्या आधी लागलेला भाग, त्याला उपसर्ग असं म्हणतो. मग अर्थातच त्याला शब्दसिद्धी असं म्हटलेलं आहे. म्हणजेच भाषेतला मूळ शब्द कोणता, शब्द बघा, भाषेतला मूळ शब्द कोणता, आणि मग त्या मूळ शब्दाला जसंच तसं न घेता त्याला काहीतरी बदल केला जातो. मग तो सुरुवातीला बदल केला जातो किंवा शेवटी बदल केला जातो. म्हणजे शब्द कसा बनतो, सिद्ध कसा होतो, याला शब्दांची सिद्धी किंवा शब्दसिद्धी असं म्हणतात. मग भाषा विज्ञानाच्या दृष्टिकोनातनं विचार केला तर महत्त्वाचे आदान-प्रदान, जेव्हा आपण भाषेचं आदान-प्रदान होतो, वेगवेगळ्या संस्कृती, वेगवेगळ्या विषयांच्या भाषा, वेगवेगळ्या राज्यातल्या भाषा जेव्हा आदान-प्रदान होतात तेव्हा अशा पद्धतीच्या शब्दसिद्धींचा प्रत्यय आपल्याला येत असतो. तर आता आपण सगळ्यात पहिल्यांदा बघतोय बघा, तर प्रत्यय घटित. बघा प्रत्यय म्हणजे काय, तर प्रत्यय म्हणजे काय बघा, आपण शब्दाच्या नंतर लावतो ना, आपण शब्दाच्या नंतर लावणारा जो शब्द असतो किंवा जो काही सर्वनाम असतील, काही विशेषण असतील, कधी कधी अव्यय वापरतो, कधी नामं वापरतो, आणि मग त्यांना कृत प्रत्यय म्हणतो आपण बघा, कधी कधी कृदंत प्रत्यय सुद्धा म्हणतो. तर अशा भागांना आपण काय म्हणतो, तर शब्द, मूळ शब्द आणि त्याच्यानंतर लागणारा त्याला आपण काय म्हणतो, प्रत्यय घटित शब्द असं म्हणतो. नीट लक्ष देऊन ऐका. तर बघा, त्यामध्ये मग कर्तुवाचक असेल आणि त्याला आपण असं म्हणत असेल तर त्यामध्ये काय येणार आहे बघा, मराठीमधले जे काही शब्द आहेत बऱ्याच वेळेला ओढा, खोदाई, खोदला खोदाई, टाकला टाकाऊ, जाळला जाळाऊ, लढला लढाऊ, विकाऊ शिकाऊ, हां, किंवा पूजाला पुजारी, पिंजारी, झोपाळू, अळू प्रत्यय लागतो, विसराळू, लाजाळू, हे जे काही शेवटी प्रत्यय लागतात त्यांना आपण काय म्हणतो, प्रत्यय घटित शब्द. लखलखीत, रेखीव, इव प्रत्यय लागलेले, जाणीव, कोरीव, घटीव, याला सुद्धा पाळीव, अटीव वगैरे हे सगळे प्रत्यय घटित शब्द आहेत. हसरा, नाजरा, नाचरा हे युक्त अर्थार्थक, बुजरा वगैरे रा आ आ प्रत्यय लागलेले हे असे शब्द आहेत.
तर बऱ्याच वेळेला चालू उ विशेष नामं लागतात. चालू, लागू, झाडू, उतारू, रू, उ उ असे लागतात. ऊन प्रत्यय लागतो कधी कधी, करून, येऊन, देऊन, जाऊन, बसून, रडून, हसून वगैरे, यांना आपण प्रत्यय लागले असे म्हणतो. नावळ म्हणजेच धुणावळ, लिहिणावळ, दळणावळ असे सुद्धा काही प्रत्यय लागतात. तर या सगळ्यांना एकंदरीतच आपण काय म्हणतो बघा, प्रत्यय घटित शब्द असं म्हणतो. कधी कधी परकाला परकीय इय प्रत्यय लागला, मग कधी कधी इत प्रत्यय लागत असतो. इतमध्ये काय येणार आहे बघा, तर इतमध्ये आनंदित, दुःखित, मूर्छित, उत्कंठित, इन प्रत्यय लागला, कुलीन, शालीन, हे सगळे प्रत्यय घटित शब्द आहेत. मान प्रत्यय लागला असेल तर बुद्धिमान, धनवान, विद्वान, श्रीमान वगैरे वगैरे लागतात. ठीक आहे. त्यानंतर बघा, बऱ्याच वेळेला प्रत्यय या शब्दाचा अर्थ शब्दाच्या नंतर लागलेले असे शब्द असतात. मग कधी दान, दार असे सुद्धा शब्दांना बऱ्याच वेळेला विचारलेले, तर दुकानदार, इनामदार, फौजदार, जमीनदार, पोतदार, हां, धारदार, घाटदार, डौलदार वगैरे वगैरे शब्द आपल्याला येतात. तर दाणी असेल तर अत्तरदाणी, पीकदाणी, चहादाणी वगैरे. हां, तर हे सुद्धा आपल्याला फारसीतून आलेत हे शब्द. मूळतः र असलेले हे बरेच शब्द गर, गार, वाण प्रत्यय लागतात, ई प्रत्यय लागतात, गिरी, दार, दाण, वाणी, हे नीस वगैरे हे जे काही प्रत्यय आहेत ते फारसी प्रत्यय लावून आलेले शब्द. तर जसेच्या तसे ते आपल्यामध्ये काय आलेले आहेत मराठीमध्ये. मराठी भाषा सगळ्यांना सामावून घेणारी भाषा आहे आणि तिनं आपल्यामध्ये काय केलेले आहेत, हे सगळे शब्द घेतलेले आहेत. जसे की गर आणि गार असेल प्रत्यय तर त्याला सौदागर, जादूगर, हां, त्याच्यानंतर गार असेल तर गुन्हेगार, कामगार वगैरे, ई असेल तर खुशी, मजुरी, नेकी, हे सगळे प्रत्यय घटित आहेत. बघा बाळांनो, मी बरेच शब्द तुम्हाला सांगितलेले आहेत की यांवरून तुम्हाला आता समजलं असेल की प्रत्यय घटित म्हणजे काय. ठीक आहे. त्यानंतर आपण पुढे जाऊया, उपसर्ग घटित शब्द म्हणजे काय. आता उप लाच आपण प्रिफिक्स असं सुद्धा म्हणतो. इंग्लिशमध्ये प्रिफिक्स वर्ड्सलाच उपसर्ग घटित शब्द असं म्हणतात. उपसर्ग म्हणजे काय रे, तर मूळ शब्दाच्या, मूळ धातूच्या आधी लागणारा नाम असेल, सर्वनाम असेल, प्रत्यय असेल, अशा सगळ्या शब्दांना आपण काय म्हणतो बघा रे, उपसर्ग घटित शब्द असं म्हणतो. उपसर्गाचा अर्थ काय घेतला आपण, उप म्हणजे आधी. हा उपसर्ग. मग संस्कृतमध्ये उपसर्ग बरेच येतात, हा व्यक्त झालेत उपसर्ग, मराठीमध्ये सुद्धा येतात उपसर्ग बरेच आहेत. मग त्याच्यामध्ये बघा, उपसर्गामध्ये शब्दाच्या आधी लागलेला म्हणजे कोणता आहे रे, तर अति असेल, अति, आता अतिवरून बघा अतिशय, अत्यंत, अतिक्रम, अतिरेक. ठीक आहे. आधी असा जर उपसर्ग लागला तर अधिपती, अध्यक्ष, अधिकार. अणु असा जर लागला तर अणु अनुकरण असेल, अनुभव असेल, अनुवाद असेल, अनुमती असेल, अनुस्वार असेल. अप लागला की अपयश, अपमान, अपकार, अपशब्द, अपशकुन, अपराध वगैरे वगैरे. ठीक आहे. तर अति, अपि, अधु, अप, अभि, अव, आ, उत, उप म्हणजे उ म्हणजे उत्कर्ष, उन्नती, उत्तीर्ण, उद्योग, हे उ लागलेले शब्द. उपचा उपवास, उपनेत्र, उपाध्यक्ष, उपप्रमुख, उपप्रकार, उपपद वगैरे वगैरे असे सगळे शब्द जे लागतील, म्हणजेच मूळ धातूच्या मूळ शब्दाच्या आधी लागलेला नाम, सर्वनाम, अव्यय असे जर शब्द असतील तर त्याला आपण उपसर्ग घटित शब्द असे म्हणतो. ठीक आहे. अतिशय सोप्या शब्दात सांगितलेलं आहे.